शंभूराजांना कैद करून येथेच आणण्यात आलं होतं. या इथेच शंभूराजांचे अतोनात हाल केले होते आणि या इथेच शंभूराजांचे डोळे काढण्यात आले होते.
डोळे काढले, अंगाची कातडी सोलली, नखं काढली, केस उपटले.
जय शिवराय. वैभवशाली महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात दुर्दैवी घटना एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी कोकणात संगमेश्वर येथे छत्रपती संभाजीराजे आणि कवी कलशांना कैद करण्यात आले. संगमेश्वरवर कैद केल्यानंतर त्यांना अवघ्या दोन ते तीन दिवसात मुघलांनी अहिल्यानगरातील पेडगावचा त्यावेळेचा बहादूरगड आणि आताचा धर्मवीरगड येथे आणण्यात आले. या दरम्यान मराठे काय करत होते असा बराचसा प्रश्न होतो, पण त्या मराठ्यांनी रायप्पांनी आणि ज्योत्याजींनी शंभूराजांना सोडवायचा अतोनात प्रयत्न केला, पण त्यात ते यशस्वी होऊ शकले नाही. या शूरवीरांना युद्धात वीरमरण प्राप्त झाले. या शूरवीरांच्या समाधी आपण या मार्गावर दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी पाहतो. ज्या गडावर संभाजीराजांना आणण्यात आलं अशा धर्मवीर गडावर यादवकालीन मंदिर आहे. या मंदिराच्या तोडफोडीवरून ही लढाई धर्माचीच होती हे सिद्ध होते. संभाजीराजांना उघड्या मैदानात हरवणे मुघलांच्याच काय, पण कोणाच्या बापात सुद्धा हिंमत नव्हती. पण आपल्यातल्याच काही फितुरांनी संभाजीराजांना कैद करून दिले. या गडावर आताही आपल्याला या मंदिरात किरणोत्सव पाहायला मिळतो. जसा किरणोत्सव कोल्हापूर येथील अंबाबाई मंदिरात पाहतो आपण, तसाच किरणोत्सव या गडावरील लक्ष्मीनारायण मंदिरात आपण पाहतो. आता आपल्याला या सर्व मंदिरांची माहिती इतिहासकार आणि या गडाचे सेवेकरी लक्ष्मणदादा नायकवडी साहेब देतील. तर आपण त्यांच्याकडनं या गडाची आणि या मंदिराची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. आणि हो, ज्यांनी हा पहिला भाग पाहिला नसेल त्यांनी आवर्जून हा पहिला भाग पाहावा. गडावर येणाऱ्या पर्यटकांची काय अपेक्षा आहे, ते काय सांगतात ते, ते सुद्धा आपण आता ऐकून घेऊया. चला तर आता आपण थेट धर्मवीर गडावर.
नमस्कार. आता पुन्हा एकदा आपण धर्मवीर गडावरच्या लक्ष्मीनारायण मंदिरात आहोत. लक्ष्मीनारायण मंदिर अतिशय सुंदर या गडावरचं मंदिर आहे. खरं तर भीमा नदीच्या कडेचं असणारं हे तीर्थक्षेत्र आणि त्याच्याच बाजूला असणारं हे लक्ष्मीनारायण मंदिर. खरं तर ह्या इथलचे पेडगावचे स्थानिक लोक ह्याला चित्रमंदिर म्हणतात. ते का म्हणत असेल तुमच्या लक्षातच आलं असेल. अतिशय सुंदर असं कोरीव काम ह्या मंदिरावरती पाहायला मिळते. अगदी वेरूळ अजिंठ्याला लाजवतील अशी ही लेणी. हे नुसतंच कोरीव काम नाही, तर याच्यामधून ह्या मूर्त्यांमधून अष्टदिशांच्या अष्टवसू कसे असतात, अष्टदिशांच्या अष्टदेवता कशा असतात ह्या या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. अतिशय पुरातन मंदिरामध्ये खालच्या बाजूने जर पाहिलं आपण तर एक रामायणातील नऊ इंचामध्ये वाली आणि सुग्रीवाची गोष्ट या ठिकाणी सांगितलेली पाहायला मिळते. वाली सुग्रीव पाहत असताना आपण प्रत्येक ठिकाणी त्यांना शेपट्या पाहतोय पहा, त्याच्यावरून हे वानर जातीतले वानर कुळातले आहेत हे आपल्या लक्षात येईल. अतिशय सुंदर असं हे रामायणातील एक भाग या ठिकाणी हा कोरलेला आहे. या ठिकाणी आपण पाहतोय अष्टदिशांच्या अष्टवसूपैकी या ठिकाणी वायव्य दिशेची देवता दाखवलेली, मूर्त्यांची फुटतूट झालेली आहे. त्या ज्यावेळेस मुस्लिम या ठिकाणी आले त्यांनी जी मूर्त्यांची फुटतूट केलेली हे आपल्याला लगेच निदर्शनास येतंय की काहींचे हात काहींचे पाय तुटलेले दिसतात ते, तरीही अष्टदिशांच्या अष्टवसू पाहत असताना वायव्य दिशेची देवता आणि तिच्या पायाजवळ असणारं तिचं वाहन अर्थात त्याच्या पायाजवळ मगर दाखवलेली अशा प्रकारची रचना आहे. आपण या ठिकाणी पाहतोय तर उत्तरेचा कुबेर आहे. उत्तर दिशेची देवता कोणची असते? कुबेर. तर कुबेराच्या जवळचं वाहन काय आहे? त्याचं गाढव दाखवलेलं आहे पहा. हे गाढव कशासाठी? तर ती देवांचा काय आहे? पूर्ण कॅशियर आहे, त्याच्याकडे संपूर्ण अर्थमंत्री म्हणून पाहिलं जातं. मग त्याची ती संपत्ती वाहण्याकरता त्याच्याकडे गाढव असावं अशी कल्पना मांडलेली. हे मंदिर पाहत असताना खालच्या बाजूने रामायणातील जो भाग आहे त्याच्यामध्ये अनेक ठिकाणी लक्ष्मीच्या मूर्ती कोरलेल्या आहेत, ते विष्णूचे अवतार दाखवलेले आहेत काही ठिकाणी. आपण विष्णूचे अवतार पाहत असताना या ठिकाणी नरसिंहाचा अवतार आहे. हा कुठल्याही प्रकार त्याची दुरुस्त राहिलेला नाही, कुठल्याही अवस्थेत आहे. आपण जर सांगितलं तर नरसिंह कसं आहे हे लक्षात येईल. पाठीमागच्या बाजूला एका स्तंभामधून स्तंभ तुटलेला दिसतो आणि त्याच्यातून नरसिंह प्रगट झालेत. नरसिंह प्रगट झाल्याबरोबरच या ठिकाणी हिरण्यकश्यपूला मांडीवरती घेतलंय, त्यांचं पोट फाडलेलं आहे, परंतु हे फुटलेल्या अवस्थेतील भक्त प्रल्हाद पुढच्या बाजूला उभे आहेत. अशा प्रकारे हे नरसिंहाची मूर्ती, विष्णूचा एक अवतार लक्ष्मीनारायण मंदिरावरती उत्तरेच्या बाजूला हा कोरलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पुन्हा इकडे जात असताना हे दोन दगड आपण पाहतोय की जोडण्याकरता एक पोलादी कांब वापरली जायची, त्याच्यामध्ये चुन्याचं आणि ह्याचं मिश्रण वापरलं जायचं. तर मिश्रण वापरत असताना हे दोन दगड भक्कम ठेवण्याकरता म्हणजे भूकंप विरोधी तंत्रज्ञान ह्याच्यामध्ये कसं आलंय हे पाहतोय. हे मोठमोठे दोन दगड एकत्र जोडण्याकरता छोट्याशा पोलादी कांबीचा वापर केलाय, त्याच्यामध्ये शिसं गूळ किंवा चुना वापरून त्या दोन्ही त्याचं जबरदस्त असं पॅकिंग केलं जायचं. असं आता पुन्हा जातोय आपण ईशान्य कोपऱ्यावरती. ईशान्य कोपरा म्हटलं की ईश्वर कोपरा.
अर्थात ईश ईश्वर कोपरा हा विष्णूशिवाय आणि शंकराशिवाय पूर्ण होत नाही. ही विष्णूची मूर्ती आहे, ही विष्णूची मूर्ती आहे. त्याच्या जवळचा गरुडाचा भाग हा तुटलेला आहे, पण इथं पायाजवळ त्याचा गरुड असतो, परंतु त्या हातामधले जे आयुध असतात शंख, चक्र, गदा, ते आपल्याला स्पष्टपणे या ठिकाणी जाणवतात. गदेचा काही भाग जाणवतोय. म्हणजे ही विष्णूची मूर्ती आहे. विष्णूची मूर्ती ईशान्य कोपऱ्यावरती, या बाजूला शंकराची मूर्ती आहे. पहा, हा ईशान्य कोपरा असल्यामुळं ईश्वर कोपरा म्हणून विष्णू आणि शंकराला मान्यता असते. या ठिकाणी पाहतोय शंकराच्या हातातला नागफणा, त्रिशूळ दिसतोय, जटांचा भार दिसतोय आणि पायाजवळ नंदी त्याचं वाहन दाखवलेलं आहे. व्याघ्रांबर परिधान केल्यामुळं गुडघे वगैरे उघडे दिसतात ते. अशा प्रकारची ही कशाची मूर्ती आहे? शंकराची. ईशान्य कोपऱ्यावरती विष्णू आणि शंकर दाखवलेले आहेत. आणखीन पुढे जाऊन यादवकालीन मंदिर असल्यामुळं यादवांची देवता आपण ज्याला श्रीकृष्ण म्हणतो ती श्रीकृष्णाची ही मूर्ती होती. त्या ठिकाणी चेहरा तुटलेल्या अवस्थेत आहे, परंतु त्याच्या बासरीची ठेवण आणि पायाची घडी याच्यावरून श्रीकृष्णच आहेत हे लगेच जाणवतं. पण किल्ल्या मंदिरावरती हल्ले झाल्यामुळं त्याची फुटतूट झालेली आहे. मधी मधी नर्तिका वगैरे दाखवलेल्या आहेत, काही ठिकाणी यक्षिणी दाखवलेल्या आहेत. तिकडे जर श्रीकृष्ण असतील तर ही राधा असावी अशा प्रकारची. परंतु पूर्वेच्या बाजूला सूर्याची एक मूर्ती अशी दाखवलेली आहे की ह्या ठिकाणी पुरातत्व विभागाचं असं म्हणणं आहे सूर्याच्या मूर्तीमध्ये हरिहराचा अंश असलेली पेडगावच्या किल्ल्यावरची एकमेव मूर्ती त्यांना पाहण्यात आहे. हा हरिहराचा अंश कसा आहे मी तुम्हाला सांगतो. एका सूर्यकमल दाखवले दोन्ही बाजूला सूर्याच्या, पूर्वेकडे तोंड करून असणारी ही सूर्याची मूर्ती सूर्यकमल दाखवल्यानंतर एका सूर्यकमलाच्या पाठीमागं पहा आपल्याला अर्धवट दडलेला शेष दिसतोय, तो विष्णूचा शेष आहे. दुसऱ्या बाजूला काय पाहतोय आपण, एका सूर्यकमला पाठीमागं अर्धवट दडलेला त्रिशूळ दिसतोय. अशा प्रकारची रचना दिसते. पूर्वेकडे तोंड करून असलेली ही सूर्याची मूर्ती ह्या धर्मवीर गडावरची खरं तर जगामध्ये एकमेव असावी अशी ही मूर्ती. दुसरीकडे हरिहराचा अंश असलेली मूर्ती पाहायला मिळत नाही. ती पूर्वीची कथा जी चालू आहे वाली सुग्रीवाची ती तशीच चालू आहे आणि पुढं पुढं तीच कथा जात असताना नऊ इंचामध्ये ती कथा सांगितलेली आहे. अनेक प्रकारच्या नर्तिका वा वादिका अशा दाखवून हे मंदिर पूर्णत्वाकडे जात असताना आपण आता येतोय आग्नेय कोपऱ्यावरती. आग्नेय कोपरा म्हटलं की आग्नेय देवतेला या ठिकाणी मान असतो, त्याचबरोबर आग देवांचा राजा इंद्राला मान असतो. इंद्राला मान कसा आहे, इकडे पूर्वेकडे तोंड करून ही इंद्राची मूर्ती आहे, तिथं ऐरावत दाखवलाय पहा. इंद्राचा हत्ती हे वाहन आहे, त्या त्याला ऐरावत म्हणतो आपण. तो पाच सोंडांचा असतो असा हा ऐरावत हत्ती. इकडे इंद्र असल्यामुळं त्याच्या हातामध्ये कमंडल दिसतोय आपल्याला, पाशास्त्र दिसतंय त्याच्या हातामध्ये, वज्रास्त्र दिसतंय आणि हा इंद्र पूर्ण झालेला आहे. इंद्राची ही मूर्ती आहे, ही ईशा आग्नेय कोपऱ्यावरती ही मूर्ती पाहायला मिळते. आग्नेय कोपरा म्हटलं या आग्नेय देवतेशिवाय ती पूर्ण होणार नाही. अग्नीचं वाहन काय आहे तर मेंढा आहे. इथं मेंढा दिसतोय पहा आपल्याला. वरच्या बाजूला अग्नीचं उग्र रूप दिसतंय. अग्नी प्रक्षेपण करणारं यंत्र त्याच्या हातामध्ये दिसतंय पहा. यंत्र कसं दिसतंय पहा. आणि त्या यंत्राच्या माध्यमातून ते अग्नी प्रक्षेपण कसे केले जातात त्याची पूर्ण चेहरापट्टी ही अशी उग्र दिसते, म्हणजे अग्नीचं रूप कसं असावं हे त्याच्यातून मध्ये मध्ये पुन्हा एकदा नृत्यांगना वादिका, इथं डमरू वादिका दाखवलेली आहे. इथं आपण पुन्हा एकदा विष्णूच्या एका अवताराकडे येतोय. विष्णूचा वराह हा अवतार या ठिकाणी पाहतोय. वराह हा अवतार जरी असला, जी विष्णूची आयुधं आहेत त्याच्यामध्ये स्पष्ट जाणवतात. इकडे एका हातामध्ये आपल्याला गदा, शंख, चक्र दिसतंय आणि दातावरती त्यांनी पृथ्वी स्वरूपात एक मूर्ती कोरलेली पा देवीची, पृथ्वीला तारलंय अशा प्रकारची कल्पना ह्या ठिकाणी केलेली. हे मंदिर मंदिर पाहत असताना आपण पुढची मूर्ती पाहतोय, टाळवादिका दाखवली. तेव्हा खरं तर जो पाथरवड आहे, जो मूर्तिकार आहे, तो मूर्ती घडवत असताना ते टाळ वाजवल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर जे भाव उत्पन्न होतात त्या मूर्तीवरती त्याने उत्पन्न करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर मूर्तिकार एवढा हुशार असेल तर ही वास्तू निर्माण करणारा वास्तुविशारद कसा असेल हो, त्यांनी कसं कोरलं असेल हे. आणखीन पुढे जाऊन आपण पाहतोय तिथं नृत्यांगना दाखवली. नृत्यांगना दाखवत असताना त्याच्या कडाचे जे किनारी असतात, पूर्वी चांदी सोनं वापरलं जायचं, त्या जाड किनारी असायच्या, परंतु ह्या ठिकाणी या किनार वापरत असताना तिने एवढं तलम वस्त्र घातलंय की तिचे आंतरवस्त्र दिसतात ते पाया मूर्तीमध्ये. म्हणजे किनार जरी जाड असली, वस्त्र इतकं तलम आहे की त्या मूर्तीमध्ये मूर्तिकारांना दाखवत असताना तिचे आंतरवस्त्र दाखवलेत. ह्या ठिकाणी आपण पाहतोय हा वरुण देवता आहे, ही पावसाच्या संदर्भातील देवता आहे. तिचं वाहन काय आहे तर काळवीट आहे, अगदी उधळतंय ते, अशा प्रकारचं हे काळवीट वाहन दाखवलंय. आणि आपण दक्षिणेची देवता ज्याला यम म्हणतो, ज्याच्यापर्यंत सर्वांना जावं लागतं, अशी यमदेवता, तिचं वाहन रेडा आहे, पायाजवळ रेडा दाखवलेला आहे. यमदेवता आहे, तिचीही फुटतूट झालेली. परंतु नैऋत्य दिशेची देवता आपण पाहतो नग्न अवस्थेतील, अगदी नैऋत्य दिशेला तोंड असलेली, मुंडक्यांची माळ हातामध्ये घेतलेली, हा अगडबंब असा वेताळ आहे, त्यालाच भैरवनाथ म्हणतो आपण. अशी ही मूर्ती नैऋत्य दिशेला तोंड करून गळ्यामध्ये नागफणा अडकवलेले, विंचावरती पाय दिलेला, अशी ही भैरवनाथ ज्या मध्यपात्र असतं त्या ठिकाणी हात तुटल्यामुळे ते कदाचित दिसत नसावं, परंतु ही भैरवनाथ किंवा वेताळ हा प्रत्येक गावच्या नैऋत्य कोपऱ्यावरती असतो, अशी ही देवता आहे. हे मंदिराचं बाहेरच्या बाजूने पाहिलेले, आतमध्ये गेल्यानंतर अतिशय सुंदर मंदिर पाहिजे, गजस्तर अश्वस्थर अशा प्रकारची रचना आहे. आणि रामायणातील जी वाली सुग्रीवाचं तारा राणीसाठी झालेलं भांडण, आणि त्याच्यामुळं त्या कथेचा बोध म्हणून त्यांनी काय दाखवलं, एका स्त्रीला दोघं जण ओढत असताना दाखवलं, असं करू नका, ह्याच्यातून हा संदेश द्यायचा आहे, हा बोध त्या कथेतून काय घ्यायचा आहे, तर एका स्त्रीसाठी भांडू नका, हे दोन पुरुष तिला ओढताना दाखवलेत पा एका स्त्रीला, असा हा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा आता आपण बाहेरून त्या ठिकाणी भीमा नदीचं विस्तीर्ण असं पात्र पाहतोय. भीमा नदी भीमाशंकरला उगमस्थान पावते आणि पुढं खाली पंढरपूरकडे जाऊन चंद्रभागा होते. या ठिकाणी तिचं रुंद पात्र आहे आणि उजनीच्या धरणामुळं इथं संपूर्ण बॅकवॉटर आलेलं आहे आणि ह्या बॅकवॉटरमुळं ह्या किल्ल्याला आणखीन शोभा वाढलेली आहे, ह्या देवस्थानाला आणखीन शोभा वाढलेली आहे. आणि ह्याच नदीचं पाणी ह्या पात्रामधून आपण आतमध्ये घेत असू आणि त्या आतमध्ये घेतलेलं पाणी ह्या मोठेच्या थारुळ्यामार्फत त्याला उंची दिली जायची. ह्याच्यामधून खापरी पाईपलाईनने हे पाणी पुढं पुढं सरकत नेलेलं आहे. हा यादवकालीन पाणी पुरवठा व्यवस्था आणि मुघलकालीन पाहिजे असेल तर आपल्याला ते पुढं जावं लागणार आहे. ह्याच मोठेचं पाणी पुन्हा एका हळामध्ये टाकलंय आणि साठ सत्तर फूट उंचीची अशा पुढच्या बाजूला एक मोठ बांधलेली आणि त्या मोठेचं पाणी बाहेर मशिदी करता नेलंय. त्याची मुघलकालीन नोंद सापडते सव्वीस मार्च सोळाशे पंच्याऐंशीला ती मोठ बांधून झाली. तिला अकराशे चौऱ्याण्णव रुपये खर्च आला. अब्दुल रहमान म्हणून इथलचा किल्लेदार आहे सोळाशे पंच्याऐंशीला बहादूर खान वरचा झाला होता त्याचा अधिकारी आणि तो किल्लेदार म्हणून नेमला, त्यांनी ती बांधली आणि मशिदी करता पाणी नेलं. अशी रचना या ठिकाणी पाहायला मिळते. मी या ठिकाणी थांबतो. आपण आता आतमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा मंदिराच्या आतील शूटिंग पाहणार आहोत. चला आपण मंदिरात जाऊया. आपण पुन्हा एकदा लक्ष्मीनारायणा मंदिरामध्ये प्रवेश करतोय. हे खरं तर दक्षिणेच्या बाजूचं प्रवेशद्वार आहे आणि अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार आहे. आपण पाहिलं तर इथे वेलीपट आहे, त्याच्या बाजूलाच या ठिकाणी ह्या मूर्ती कोरलेल्या आहेत. कशाच्या आहेत? ह्या स्वागत मूर्ती म्हणून वाद्य करणाऱ्यांच्या मूर्ती असतात. ह्याच्यावर फुटतूट झाल्यामुळं त्या ठिकाणी थोडीशी फुटतूट झाल्यामुळे ते स्पष्ट दिसत नाहीत. इथं पुष्पांचा कोपरा आहे, त्यानंतर स्तंभ, पुन्हा पुष्पांचा कोपरा, वेलीपट आणि प्राणी कोपरा अशी ह्या रचना आहे ह्या मंदिराची. खालच्या बाजूला पुन्हा एकदा आपण पाहतोय ह्या ठिकाणी विष्णूचे दूत दाखवलेले आहेत. त्याचबरोबर आपण कपळपट्टी पाहतोय, त्याला गणेशाची मूर्ती आणि त्याला पुष्पांची छत्री केलेली. असं सुंदर असं हे लोकेशन आपण घेतोय. हे द्वार आहे दक्षिणेकडचं. अशा प्रकारची रचना या ठिकाणी आपण पाहिलेली. आता आतमध्ये जातोय. आतमध्ये गेल्यानंतर एवढं सुंदर मंदिर आहे की आपण पाहिल्या पाताक्षणी आपल्याला जाणवल की कुठल्या एखाद्या मेणापासून बनवले की धातूपासून बनवले असे हे सुंदर मंदिर आहे. आपण आता लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये प्रवेश केलेला आहे. भव्य दिव्य असा आपल्या सभामंडप पाहतोय आपण. सभामंडपमध्ये असणारे हे खांब जर पाहिले आपण आता एक एक तर अतिशय सुंदर आहेत. त्याचे होल पा कसे पाडलेले आहेत, एखाद्या लेथ मशीनवरती घडवलाय की काय असे पुष्प, अतिशय सुंदर मूर्ती कोरलेले आहेत आणि मेणाचं धातूचं बांधकाम असावं असं वाटावं असं हे सुंदर मंदिरातील हे खांब पाहतोय. कडेच्या बाजूनी जाळ्या दिसतात आपल्याला, त्यातून सूर्यप्रकाश आणि थंड हवा येते, बसण्यासाठी बैठक आहे तिथे त्या ठिकाणी. अशा प्रकारची रचना आहे. आता हे पाहत असतानाच मंदिरामध्ये त्या काळातली मूर्ती नाहीये, परंतु मंदिर किती सुंदर आहे यावरून त्याची मूर्ती किती सुंदर असेल असा एक आपण त्या ठिकाणी अंदाज मांडू शकतो. हे मंदिर दाखवत असताना ह्या मंदिराची विशेषता आहे. ही विशेषता काय आहे, तुम्ही जर कोल्हापूरला जात असाल, कोल्हापूरला गेल्यानंतर तिथला किरण उत्सव पाहता, परंतु ह्या मंदिरामध्ये किरण उत्सव होत असतो. तो किरणोत्सव पाहण्याकरता काही लोक आता येत असतात, सगळ्याच लोकांपर्यंत हा संदेश पोहोचलेला नाही, दुर्लक्षित राहिलेलं मंदिर आहे. परंतु इथं एकवीस, बावीस आणि तेवीस जून सगळ्यात मोठा दिवस असतो, त्याच्या आधी एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी एक, असा तीन दिवस किरण उत्सव होतो. पश्चिमेचा किरण उत्सव पाहत असताना सूर्याचे किरण या ठिकाणी त्या सिंहासनाचा ओटा आहे त्याच्या पायाजवळ पडतात त्या मूर्तीच्या, नंतर मध्यभागी पडतात आणि नंतर चेहऱ्यावरती. असा तीन चार दिवसाचा तो किरण उत्सव पाहण्याकरता ह्या किल्ल्यावरती पर्यटकांनी यावं आणि हा किल्ला पाहावा, त्याच्याबरोबर हितालचा किरण उत्सव पाहावा असं मला निश्चित वाटतं. हे मंदिर पाहत असताना आणखीन एक विशेषतः वरच्या बाजूने आपण पाहतोय असे आपल्याला पक्ष्यांची लाईन दिसते पहा. खरं तर ते पक्षी पाहिल्यानंतर त्यांच्या चोचेमध्ये कमलपुष्प घेऊन देवाला वाहतात अशी रचना केलेली, परंतु ती रचना पाहत असताना हा पक्षी कुठला आहे बारकाव्याने पाहिलं आपण तर या ठिकाणी तो पेंग्विन सदृश्य पक्षी दिसतोय आपल्याला. आता पेंग्विन पक्षी जर आपण म्हणूया तर पेंग्विन पक्षाचा खरं तर दीड दीड हजार वर्षापूर्वी काही संबंध आहे का? परंतु निश्चित भारताचा संबंध पर्यटनाशी होता किंवा विदेशामध्ये आपला संचार होता, ह्याचा हा पुरावा मानायला काय हरकत नाही. कारण त्या ठिकाणी जर ते चित्रच समोर नाही तर ते आलं असतं का? व शंभर वर्षापूर्वी काही दिवस आपल्याला आपण ते स्थिर चित्र पाहत होतो, आता चलचित्रामध्ये आलेलं आहे. त्याचबरोबर आपण प्रत्यक्ष मुंबईला पेंग्विन पक्षी पाहतो, जसं तो तुरुतुरु चालतो तशी त्या ठिकाणी रचना आपल्याला पाहता येते आणि ते विष्णूला काय घेऊन चाललेत, कमल पुष्प घेऊन चाललेत, अशी रचना आपण पाहतोय. आता आपण मंदिराच्या प्रवेशद्वारामध्ये जर गेलं तर अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार पाहतोय आपण. मंदिराचं प्रवेशद्वार कोरलेलं असताना इथं समोर पाहतो रांगोळी काढलेली. ही रांगोळी किती सुंदर आहे. कदाचित आपल्या पूर्वजांना माहित होतं की काय की अशी रांगोळी पुन्हा इथं येऊन कुणी काढणार नाही म्हणून दगडी रांगोळी कोरली. सुंदर असं आहे पहा. या ठिकाणी पुन्हा एकदा पाहिलं तर ह्या कमानीवरती आपण पाहतोय, या द्वारपाळामध्ये पाहतोय की मोठमोठाले प्राणी दाखवलेत. हा प्राणी कोपरा आहे, वेलीपट आहे, पुष्पांची छत्री, स्तंभ, पुन्हा पुष्पांची छत्री आणि वादकांचा कोपरा. यक्षिणी हवाई मार्गे येऊन तोरण बांधतात ते. गणेश पुन्हा आहे इथं कपळपट्टीवरती आणि आकर्षक असं फुलांची छत्री त्यांना आपण या ठिकाणी प्रदान केलेली. किती सुंदर मंदिर आहे, सुंदर गेट आहे या मंदिराचं. कुठलाही भाग मूर्तीशिवाय दिसणार नाही. कुठलाही भाग घ्या, द्वारपाळ असतील त्याच्या खाली पाणी, सगळे आपल्याला असं पाहता क्षणी जाणवतं की अतिशय सुंदर असं ह्या किल्ल्यावरचं हे मंदिर आपण पाहतोय. ह्या मंदिराच्या अनेक विशेषता आहेत. हे मंदिरं फक्त मंदिरं म्हणूनच बनवली जात होती का? हे मंदिरं कशासाठी बनवली गेली असतील? आपण मंदिरावरती एवढा मोठा खर्च का करत असू त्या काळात? तर खरं तर आपल्याला सूर्याची ऊर्जा जशी आहे तशी मिळते, चंद्राची शीतलता आपल्यापर्यंत पोहोचते. त्याच्याशिवाय ह्या सृष्टीतला कुठलाही पशु पक्षी प्राणी जीवजंतू वाढू शकतो का? वाढू शकत नाही. सहज एखादं झाड उगवलं त्याच्या खाली दुसरं एखादा भाजीपाला घेतला तो येत नाही. आपण म्हणतो वसवा पडलाय, म्हणजे सूर्य असल्याशिवाय कुठलंही जीवजंतू वाढू शकत नाही, मनुष्य प्राणी वाढू शकत नाही, प्राणी पक्षी काही वाढू शकत नाही. परंतु हे जर आपल्याला जसंच्या तसं मिळतंय, परंतु ह्या सृष्टीमध्ये, ह्या विश्वामध्ये आणखीन असे उपग्रह आहेत, त्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आहेत, परंतु त्या माणसापर्यंत कशा पोचाव्यात म्हणून आपले पूर्वीचे लोक जे ऋषीमुनी होते ते खरं तर कोण आहेत, आपले वैज्ञानिक आहेत आणि त्यांनी सगळा विचार करून ह्या मंदिरामध्ये त्याचा समावेश केलेला आहे. खालच्या बाजूला गाभारा असतो, गाभाऱ्याच्या वर शिखर असतं आणि शिखरातून असा पोकळ असतं आणि त्याच्यावरती उंचच उंच काय असतो, शिखर आणि कळस असतो, त्यावर धातूचा कळस असतो. तो धातूचा कळस आपण फक्त आज जर शब्द बदलला तर तो कळस नसून तो त्या काळातला अँटीना आहे. तो अँटीना काय काम करतोय, ह्या विश्वातल्या ज्या लहरीत म्हणजे ह्या ज्या काही ग्रहांच्या लहरीत तो काय करतो, ते ग्रह सोडत असतात, पण हा उंच असणारा अँटीना स्वतःकडे ते आकर्षित करून घेतो आणि त्याचं प्रक्षेपण कशामध्ये साठवलं जातं, त्या मूर्तीमध्ये साठवलं जातं. मूर्तीमध्ये साठवलेल्या त्या लहरी आपण ज्यावेळेस मंदिरात प्रवेश करतो, भली मोठी घंटा टांगलेली असते, घंटा वाजवतो, त्यांच्या घंटेच्या ध्वनी लहरी असं दर्र करत त्या मंदिराच्या त्या मूर्तीपर्यंत जाऊन पोहोचतात. आपणही गाभाऱ्याच्या दाराशी येऊन पोहोचतो, त्यावेळेस त्या मूर्तीचं बटन क्लिक करायचं काम त्या घंटेच्या आवाजाने केलेलं असतं आणि त्या पिंडीमध्ये, त्या मूर्तीमध्ये साठवलेली इतर ग्रहांची जी ऊर्जा आहे, लहरी, ती एनर्जी आहे, त्याचं प्रक्षेपण आपल्यावरती होतं. कितीही नास्तिक माणूस असला, कितीही देव मान न मानणारा असला, तो सहज काय म्हणतो की नाही नाही मला आज मंदिरात आल्यानंतर बरं वाटलं, वेगळीच ऊर्जा मिळाली, मला आज ताकद मिळाली, कारण ती ऊर्जा त्याला मिळायची, त्यासाठी ही मंदिरं बनवली होती. ह्याच मंदिरामध्ये एवढंच काम चालायचं का ऊर्जा मिळवण्याचं, त्यानंतर ह्याच मंदिरामधून गुरुकुल चालायची, म्हणजे शिक्षण द्यायचं काम आमच्या मंदिरच करत होते. आणि हेच मंदिरं आयुर्वेदिक काम करायचे. आपण जर इथं आलो, इथं एखादा हा पहा, इथं मोठा एक खड्डा दिसतो आपल्याला, हा कशा करता बनवला असेल, तर इथं जे आयुर्वेदिक काम करणारे लोक होते त्याच्यामध्ये वाटण वाटायचे, अनेक वसन वनस्पती त्याच्यामध्ये चेंगरायचे किंवा वाटण करायचे, त्याचा रस काढायचे, काही रस प्यायला द्यायचे, काहींचं ऊर्ध्वपातन व्हायचं, त्याच्यामार्फत काय काढायचे, त्याचा तो अर्क काढायचे आणि तो अर्क औषध म्हणून वापरायचे. तर काही जसेच्या तसे लेप देऊन विना ऑपरेशन या ठिकाणी काय व्हायची, सर्जरी केली जायची, त्याच्यासाठी हे मंदिरं होते. म्हणजे दवाखाने किंवा हेही तेच होते, हे आपल्याला या ठिकाणी पाहता येतं. अशा प्रकारची ऊर्जा केंद्र हीच होती. याच ठिकाणी रामायण महाभारत लावलं जायचं आणि समाज कसा एकसंघ राहील, रामायणातून काय शिकावं, महाभारतातून काय शिकावं हे शिकवलं जायचं. रामायणात रामायणातून शिकवलं जायचं आईवडिलाची सेवा कशी करावी ते शिकवलं जायचं. राजा दशरथासाठी रामाने एका वचनावर सोडून गेला आणि आजची मुलं काय करतात ते वृद्धाश्रमामध्ये आपल्या आईवडिलांना पाठवतात, ते हेच शिकवलं जात नाही मंदिरात, म्हणून कदाचित हे घडायला लागलेलं आहे. म्हणून पूर्वीची मंदिरं हे प्रत्येक ठिकाणी प्रत्येकाची ऊर्जा केंद्र होती. इथंच गुरुकुल चालल्यामुळे इथंच मुलांना शिक्षण मिळलं, इथंच महाभारत, इथंच रामायण ऐकून समाज एक संघ राहिला, भाऊभावकी भाऊबंद एकत्र राहिले, ह्यासाठी ही मंदिरं होती. म्हणून ह्या मंदिरांना पूर्वी महत्त्व असायचं आणि त्याची ऊर्जा घेऊन खरं तर माणसं त्या काळात मनाने श्रीमंत होती, मनाने मानी होती. ते या ठिकाणी आपल्या शंभूराजांसाठी खऱ्या अर्थानं मानाचं स्थान ठरणार आहे, कारण शंभूराजांनी हिंदू धर्मात जन्म घेतला आणि हिंदू धर्मासाठी प्राण अर्पित केले.
अशा ह्या शंभूराजांच्या धर्मवीर गडावरती आपण आलेला आहात. तुमचं खरं तर ह्या मंदिरामध्ये, लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये पुनश्च एकदा हार्दिक स्वागत आणि आभार.